ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरच्या उल्हास नदीवरील चौपाटीवर बदलापूर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शिवभक्त प्रतिष्ठान आणि शिवसेना शहर शाखा यांच्या वतीने गेल्या 7 वर्षांपासून या महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. 3 दिवस हा महोत्सव असणार आहे. बदलापूरकरांनी चौपाटीचा आणि महोत्सवाचा आनंद घ्यावा यासाठी चौपाटीवर 100हून अधिक स्टॉल उभारले आहेत. या स्टॉलमध्ये विविध घरगुती उत्पादन, खवय्यांसाठी कोळी, आगरी खाद्य यांची रेलचेल आहे. तसेच या महोत्सवात बच्चे कंपनीसाठी आकाश पाळणे आणि मनोरंजनाच्या विविध गेम्सही आहेत. 5 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल या महोत्सवात आहे. या महोत्सवाला बदलापूरकरांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या महोत्सवाचे प्रमुख आकर्षण आहे तो संगीताच्या तालावर थिरकणारे लेझर शो आणि उल्हास नदीत रंगबिरंगी उडणारे आकर्षक कारंजे ते पाहण्यासाठी बदलापूरकरांनी एकच गर्दी केली आहे. हा महोत्सव 25 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. आकाशाने स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.